हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार मित्रांनो, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्राचा रोखठोक. मित्रांनो, हा व्हिडिओ रोखठोकचा बनवताना आम्ही सर्वप्रथम हे सांगू इच्छितो की आम्ही कुठल्याही पक्षाचे सभासद नाहीत. मग ते भारतीय जनता पक्ष असो, दोन्ही शिवसेना असो किंवा दोन्ही राष्ट्रवादी असो. आमच्या मते हे सारे पक्ष हमाम में नंगे, म्हणजे सारे काही एकसारखे आहेत. फक्त सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, भ्रष्टाचारातून पैसा, सरकारी कामातून पैसा, टक्केवारीतून पैसा, कमिशन मधून पैसा, अशा प्रकारचा पैसाच पैसा या सर्व पक्षांकडे आहे. परंतु म्हणतात ना, कोणाचं तरी कुंकू लावावं लागतं, तसं आता समाजाचं झालेलं आहे मित्रांनो. प्रत्येकाने कोणत्या ना कोणत्याचा पक्षात, कोणत्या ना कोणत्याच्या रंगाचा झेंडा खांद्यावरती घेतलेला आहे. आणि त्यामुळेच होतं काय की आपल्या विचाराच्या विरोधचा, आपल्या पक्षाच्या विरोधातील कोणी जर एखादा नेता अशा प्रकारे तावडीत सापडला की त्याच्यावर सावळे सारे डोमकावळे तुटून पडतात. आता आपण अजित पवार आणि डी एस पी ज्या करमाळ्याच्या आहेत त्या अंजना कृष्णा यांचं उदाहरण घेऊ. मित्रांनो, गोष्ट एक छोटी होती परंतु डोंगरावडी केली ते सिनेमा होता ना, गोष्ट छोटीशी परंतु डोंगरा एवढी. तसं झालं, पराचा कावळा झाला. आणि नेहमीप्रमाणे एच एम व्ही पत्रकार, आणि एच एम व्ही का म्हणतो मित्रांनो, सोशल मीडियातील जे पत्रकार आहेत काही असे, काही काही आपल्या तत्वाला, आपल्या ज्याला आपण लोकशाहीचा चौथा खांब म्हणतो त्या खांबाला बांधिलकी असून वागतात, सतीचं वाण ही पत्रकारिता आहे अशा प्रकारे वागतात. आणि त्यांचे विचार मात्र लोकांना पटत नाहीत, कारण लोकांना जे हवं असतं ते त्यांच्या तोंडून ऐकायला त्यांना चांगलं वाटतं, परंतु त्यांच्या विचारा विरोधात किंवा त्यांच्या एखाद्या विरोधकाच्या स्तुती केलेले त्यांना आवडत नाही. आणि हीच समाजाची सर्वात मोठी शोकांतिका आहे मित्रांनो. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सारे I P S I S अधिकारी परत राज्यातील आहेत. आपण बिहारचे सर्वात जास्त का, युपीतले सर्वात जास्त का, त्या ठिकाणी मुलं हुशार आहेत का, महाराष्ट्रात हुशार नाहीत का? आता केरला असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, या ठिकाणचे लोक सुद्धा महाराष्ट्रात I S I I P S सगळे अधिकारी आले. महाराष्ट्रात या लायकीचे लोक कमी आहेत का? या मग शिक्षण सोडून इतर काय धंदे महाराष्ट्रातील तरुण करतात, हा देखील एक संशोधनाचा विषय आहे. तर आपण चला येऊया जे सध्या पराचा कावळा आपण म्हणतो केलेला आहे सोशल मीडियाने, त्या विषयी जाऊ. आता जरांगे पाटलांचं जे त्यांना खाद्य सांडलेलं होतं खायला ते संपलंय मीडियावाल्यांचं. आता हे डोमकावळे, आता अजित पवार आणि अंजना कृष्णा हा नसता वाद त्यांनी लावलाय. आणि मग काही जे टपोरी असतात म्हणायला किंवा टिनपाट लोक नेते असतील त्यांना हा तुमचं काय मत, तुमचं काय मत, आणि मग ते त्यांची जी भडास असते एखाद्या विषयाची ते व्यक्त होतात. तर आपण सत्य परिस्थिती मित्रांनो काय आहे, त्या <clears throat> गावामध्ये नेमकं काय घडलं होतं याची शहानिशा मात्र कुणीही केली नाही. फक्त काही <clears throat> H M E पत्रकारांनी काही अफवा उठवल्यात. त्या अफवावरती मराठी मीडिया असो, हिंदी मीडिया असो, म्हणजे राष्ट्रीय मीडिया सुद्धा या फालतू गोष्टीमध्ये किती इंटरेस्ट घेतोय हे यावरून दिसतंय. तर चला आपण <clears throat> पाहूया एच एम ई पत्रकार म्हणजे काय. तर पूर्वी एच एम ई एक रेकॉर्ड कंपनी होती, ते असं गोल गोल थाली फिरायची, त्याच्यावर टाचणी ठेवली की ते गाणं वाजवायचं. परंतु त्या एच एम ई जी कंपनी होती तिचा एक लोगो होता मध्ये, त्या राऊंड मध्ये असायचा लोगो, त्याच्यात त्या कंपनीचा एक साऊंड आणि समोर एक कुत्रं बसलेलं आणि ते कुत्रं जणू काही गाणं गाते असा त्यांचा लोगो होता. अशी आता ही कुत्र्याच्या सारखी पत्रकारिता उदयास येत आहे मित्रांनो. आणि सत्यस्थिती काय आहे ते सोडून बाजूला ठेवून फक्त कोंबड्यांसारखं एकमेकाला झुंजावण्याचं काम हे नीच मीडियापणे मीडियामध्ये शर्यत लागलेली आहे. आता त्यात युट्यूब चॅनलवाले म्हणजे कुठलीही शहानिशा न करता कशाच्याही बातम्या फक्त आपलं सबस्क्राईब किंवा व्ह्यू वाढवण्यासाठी देतात. परंतु आम्ही जर सत्य परिस्थिती मांडली ते मात्र कोणालाही मान्य नसतं, कोणी जास्त पाहत नाही. कारण दुनिया ही आता अशा प्रकारे एक लबाडांची आपण म्हणतो ही दुनिया झालेली आहे. तर आता आपण जाऊया सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील कुडू हे गाव. आता हे कुडू गाव त्या ठिकाणी <clears throat> काही त्या ठिकाणचे सरपंच असतील किंवा त्या ठिकाणचे ग्रामस्थ असतील, शुक्रवार पंधरा ऑगस्ट सकाळी पंधरा ऑगस्टला जो झेंडावंदन शाळेमध्ये असतो त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी जे गेले तर आपण पंधरा ऑगस्टला पाहतो निबंध स्पर्धा किंवा काही विषयावरती वक्तृत्व स्पर्धा असतात आणि शाळेतील लहान मुलांना त्यासाठी बोलण्यासाठी उभं केलं जातं. तर त्यावेळी बहुतेक बहुतांश मुलांनी त्या ठिकाणी असा एक विषय घेतला होता की आम्हाला स्वातंत्र्य मिळून आज इतकी वर्ष झाली, मग आता हेच आमच्या नशिबी स्वातंत्र्य आहे का, हे स्वातंत्र्य आम्ही मानायचं का, अशा प्रकारचा त्यांनी विषय घेतला. आणि विषयात त्यांनी सांगितलं की आम्ही ज्यावेळी आमच्या घरापासून शाळेमध्ये येतो तर आम्हाला नीट रस्ता नाही, पावसामध्ये अक्षरशः गुडघ्या एवढ्या पाण्यातून आम्हाला चालत रस्त्यावर यावं लागतं. त्या ठिकाणी त्या गावामध्ये विशेष करून दुग्ध व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतो. त्या दुग्ध व्यावसायिकांची देखील जे शेतकरी आहेत त्यांची व्यथा होती की आम्ही ज्यावेळी पाऊस येतो त्यावेळी आमच्या सायकलीवर सुद्धा ते दूध सायकल आणता येत नाही, इतके रस्ते खराब आहेत, आम्हाला अक्षरशः दोन दोन किलोमीटर डोक्यावर ते दुधाचे ते डबे घेऊन यावं लागतं. त्याचप्रमाणे इतर बाजार मार्केट असेल किंवा जेव्हा शेतमाल आणायचा असतो त्यासाठी आम्हाला नीट रस्ता नाही. आणि अशा प्रकारची टीका टिप्पणी त्या मुलींनी शाळेतल्या त्या ग्रामपंचायतीवर केली, म्हणजेच ग्रामस्थांवरती, तेव्हा त्यांचे कुठेतरी डोळे उघडले आणि मग त्या ग्रामस्थांनी निर्णय केला की आपण ग्रामपंचायतीतर्फे आणि शिवपानंद रस्त्याची जी स्कीम आहे की जे गावातील अंतर्गत छोटे छोटे रस्ते आहेत तयार करण्याचं त्यांना तो अधिकार असतो आणि मग त्यांनी तो पानंद रस्ता मंजूर करून घेतला आणि ग्रामपंचायतीतर्फे मग त्यांनी असं ठरवलं की ते जे कोणता एक म्हणजे वाडी होती त्या गावची, त्या ठिकाणाहून तो रस्ता आपण ग्रामस्थांच्या म्हणजे ग्रामस्थांच्या मदतीनं आणि शिवपानंद रस्त्याच्या स्कीममध्ये करून त्यांनी त्या त्यासाठी तहसील कार्यालयातून वर्क ऑर्डर काढली, सर्व कागदपत्र त्या ठिकाणी सादर केली आणि त्या ठिकाणी मग त्यांनी गावकऱ्यांनी एक जेसीबी आणून एक टिपर आणि काही ग्रामस्थ मिळून त्या ठिकाणी ते काम सुरू केलं. आता रस्ता करायचा तर त्याला मुरुम लागतो मित्रांनो, तर त्यांच्या गावात त्या ठिकाणी एक तलाव होता, तर तलावातून मुरुम काढून त्यांनी त्या ठिकाणी ते काम चालू केलं. सकाळी साधारण आठ नऊ वाजता हे काम चालू झालं. चालू झाल्यानंतर बरेचसे ग्रामस्थ देखील त्या ठिकाणी होते आणि ते काम सुरुवात झाल्यानंतर दुपारी तीन वाजता त्या ठिकाणी साध्या ड्रेसवरती या ज्या मॅडम आहेत अंजना कृष्णा या त्या ठिकाणी आल्या. परंतु त्या ज्यावेळी आल्या मित्रांनो त्या साध्या ड्रेसवर होत्या. दुसरी गोष्ट, हे जे चॅनलवाले लबाड सगळे हे टेम्पाट लोक सांगतात काही चॅनलवरती किंवा राजकर्ते विरोधक की त्या गाडीमधून आल्या सरकारी, त्याला लाल दिवा वगैरे असू ते, परंतु ते धंदात खोटा आहे. त्या ग्रामस्थांनी सांगितलं ती गाडी त्यांनी दोन किलोमीटर मोठ्या रस्त्यावरच सोडली होती, कारण ती गाडी त्या ठिकाणी येऊ शकत नव्हती आणि त्यांनी त्या ठिकाणाहून मोटरसायकलवरती त्या त्या ठिकाणी त्या त्यांचा एक बॉडीगार्ड आणि सोबत काही दोन तीन लोक त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी आले. परंतु त्या ठिकाणी तहसीलदार नव्हता किंवा स्थानिक सर्कल कोणीही त्यांच्याबरोबर नव्हतं, स्थानिक पोलीस देखील त्यांच्याबरोबर नव्हते. मग त्या त्या ठिकाणी आल्या आणि त्यांनी हे काम थांबवा असं त्या लोकांना सांगितलं. तो जो त्या महिलेचा जो डीवायएसपी आहे त्यांचा जो बॉडीगार्ड होता त्यांनी तर डायरेक्ट डायरेक्ट तो जो टिपरवाला होता मुरुम आणून टाकत त्याच्या डोक्याला रिव्हॉल्वर लावला, थांबवलं नाही तर तुला गोळी घालेन म्हणून. आणि मग हे असल्यानंतर गावाले हळूहळू हळूहळू त्या ठिकाणी जमा झाले. आणि त्या मॅडम सांगू लागले की मॅडम, आता दुसरी गोष्ट मित्रांनो, हे जे मॅडम आहे तिला नीट मराठी तर येतच नव्हतं, तिला हिंदी देखील नीट येत येत नव्हतं, कारण महाराष्ट्राला हे खूप लाडके असतात, परप्रांतीय म्हणजे जीव की प्राण ही महाराष्ट्राची ख्याती आहे मित्रांनो. आणि मग त्या मॅडम त्यांना हिंदी येत येत नीट येत नव्हतं, मराठी तर कळत नव्हतं, त्यामुळे ग्रामस्थांची आणि यांची काय चर्चा चालली ते त्यांना कळत नव्हतं. त्यांनी फक्त सांगितलं आम्हाला तहसीलदारांचा फोन आलाय आणि हे काम तुम्ही हे गौण खनिज म्हणजे जो मुरुम उपसा करता ते गौण खनिज मध्ये येतं आणि ते तुम्ही अनधिकृतपणे तो गौण खनिज कुठलेही तुमच्याकडे परवानगी नसताना तुम्ही ते आणलेलं आहे, ते थांबवा. तर गावकऱ्यांनी त्यांना ते पण ते मराठीत सगळे कागद, त्या बाईला काय एबीसी त्यातली अबकडं कळेना. मग ते हो ना करता करता संपूर्ण गाव त्या ठिकाणी जमा झाला आणि गावातले लोक मग संतप्त झाले की आम्ही पानंतर्फे गावातर्फे स्वखुश हा रस्ता करतोय, तर या मॅडम या ज्या कुणी आहेत साध्या ड्रेसमध्ये होत्या, त्यांची गाडी नव्हती त्या ठिकाणी आणि अशा प्रकारचे हे त्या ठिकाणी नाट्य तीन वाजता सुरू झालं. तर दुसरी गोष्ट सांगतो मित्रांनो, हे जे <clears throat> आता मी पुन्हा पुन्हा सांगतो, याच्या मी पत्रकार असतील, मीडियावाले किंवा टेम्पाट राज्यकर्ते असतील, विरोधकांचे विरोध करणारे, त्यांना एक साधी गोष्ट कळत नाही की ज्यावेळी गौण खनिजचं काम सुरू होतं किंवा गौण खनिजचं कामाचा जो दंड करायचा असो ते सर्कल आणि तहसीलदार तलाट्या थ्रू हे कळवलं जातं तहसीलदारांना आणि तहसीलदार त्या ठिकाणी येऊन त्याचं मोजमाप घेऊन त्याला दंड आकारतात. हे डीवायएसपी किंवा एसपीचं काम नाही मित्रांनो, परंतु या ठिकाणी हे तहसीलदार आले नाहीत, त्या ठिकाणचा सर्कल आला नाही, त्या ठिकाणी तलाठी त्या ठिकाणचा आला नाही, मग हे डायरेक्ट डीवायएसपी कशा आल्या आहे मॅडम? आपण सगळे गुणगान गात आहेत, लेडीज सिंगम. अहो त्या कोल्हापूर की कुठेतरी त्या ठिकाणी एक जनशक्ती कोणतरी पार्टी एक अशी उदयास आली, त्यांनी त्या मॅडमला दुधाचा अभिषेक घातला. धन्य यालाच म्हणतात महाराष्ट्र माझा. आणि यामुळं परप्रांतीयांना जे डोक्यावर घेऊन आपला बट्ट्या बोळ करण्याचं काम या महाराष्ट्राने सुरू केलेलं आहे, ते अशा प्रकारे आता जोमाने सुरू आहे. आणि परप्रांतीयांना डोक्यावर घेण्याचं काम सोशल मीडिया किंवा काही तीनपाट राजकारणी जे करत आहेत त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. त्या बाईला मराठी येत नव्हतं, मराठी वर्क ऑर्डर तिला समजत नव्हत्या आणि लोकांनी तिला विनंती केली की आम्ही आमच्या या ठिकाणी यायला जायला रस्ता नाही. दूध उत्पादकांचे स्वातंत्र्य होऊन किती वर्ष झाले आणि जो महाराष्ट्राचा विकास झाला आपण म्हणतो, सुजलाम सुफलाम विकास झाला म्हणतो, परंतु आजही काही खेडे असे अडगळीला पडलेले आहेत. आणि गौण खनिजची ज्यांना एक म्हणजे सरकारचं ज्याला आपण म्हणतो की कायदा कानून, तर महाराष्ट्रात असे अनेक तालुके आहेत त्या ठिकाणी खुलेआम गौण खनिजची चोरी होते, खुलेआम खडी क्रेशर लावले जातात. पाचशे ब्रासची वर्गणी असेल तर पन्नास हजार ब्रास वाळू काढले खडी काढली जाते. वाळूचा उपसा कुठल्याही प्रकारचं टेंडर नसताना जा मुळा नदी जा, तुम्ही पहा त्या ठिकाणी प्रवरा नदी पहा, खुलेआम पन्नास शंभर ट्रॅक्टर ते जेसीबी आणि ते <clears throat> dumper चालू आहे, त्या हायवा चालू आहे. फक्त फक्त हप्ते द्या कोणाला, सर्कल, तलाठी, तहसीलदार आणि तहसीलदारा थ्रू मग प्रांत, प्रांतात थ्रू कलेक्टर, कलेक्टर थ्रू महसूल मंत्री, अशा प्रकारची साखळी आहे मित्रांनो. अशाच प्रकारची घटना आम्ही सांगतो. आमचं जे भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन संघटना आहे, आम्ही स्वतः ढोके या गावामध्ये एक नगर कल्याण हायवे पासून आत जाण्यासाठी ढोके गाव जो रस्ता आहे त्या ठिकाणचं काम एका लोकप्रतिनिधीच्या लोकप्रतिनिधीच्या उजवा समजल्या जाणारी माणसाला मिळालं. कारण हे जे कॉन्टॅक्ट असतात मित्रांनो, हे आमदार खासदारांच्याच पंटरला मिळतात सगळे. आणि त्यांनी अक्षरशः एका ट्रस्टची जागा असताना त्या ठिकाणी काही गावकऱ्यांनी त्या बळकावलेल्या जागा आहेत, त्यांची मालकी त्या ठिकाणी ते सांगतात आणि तिथे एक संपूर्ण टेकडी त्या ठिकाणी खाली केली आणि त्या टेकडीचा मुरुम त्यांनी त्या ठिकाणी त्या रस्त्याला वापरला आणि बिलं काढून मोकळे झाले. आम्ही ज्यावेळी तक्रार तहसीलला दिली, कुठल्याही प्रकारचं त्या तलाट्यानी, त्या सर्कलनी, त्या तहसीलदारनी त्याचं कुठल्याही प्रकारचं निरसन केलं नाही, कारण लोकप्रतिनिधी तो माणूस होता. त्यामुळे अशा गोष्टी ह्या सर्रास होतात असतात. परंतु मग कोणाचा तरी त्या ठिकाणी फायदा बुडाला किंवा कोणाला तरी त्याचा वचपा काढायचा असेल तर असे जे काही अधिकारी किंवा लोकप्रतिनिधी किंवा संघटनेचे लोक असतात ते अशा प्रकारे उंगल्या करतात. आणि आता पुन्हा आपण त्या कुडू गावच्या जी ही आता जी रंगवली जाते खोटी नाट्य बातम्या देऊन मीडियामध्ये, त्याकडे जाऊया. त्या ठिकाणी <clears throat> ज्यावेळी या मॅडम आल्या त्यांना ते सारं दाखवलं गेलं, परंतु त्या काय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. तर मग त्या ठिकाणी गावकरी संतप्त झाले आणि त्यांच्याबरोबर जे कोण <clears throat> दोन चार त्यांचे बॉडीगार्ड म्हणा की पोलीस ड्युटीवर साध्या कपड्यामध्ये होते, त्यांच्यात म्हणजे बाचाबाची सुरू झाली. आता त्यानंतर खरी मेट माणसांना अशी आहे की जेव्हा या डायरेक्ट मी सांगितल्याप्रमाणे ना सर्कल त्या गावचा आला कुडू गावचा, ना त्या ठिकाणी तहसीलदार आले, की फाय डायरेक्ट डीवायएसपी या लेडी सिंगम बनण्याच्या नादामध्ये माणसांना बघा, काही लोकांना अशा प्रकारचं हे कायदा कानून आम्हीच फक्त जाणतो अशा आविर्भावात मीडियाने त्यांना लेडी सिंगम केलं की त्या झाडावर चढतात. असे महाराष्ट्रात अनेक लेडी सिंगम किंवा सिंगम झालेले आपण बाजीराव सिंगम पाहतो. मग ते त्या ठिकाणी आल्यानंतर अशा गोष्टी झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की मला तहसीलदारांचा फोन आला आणि म्हणून मी आले. आता तहसीलदाराला जी पॉवर आहे ते डीवायएसपीला तो कशाला सांगेल तहसीलदार. मग त्यांनी त्या ठिकाणचा जो बाबा राजे देशमुख कोणतरी एक राष्ट्रवादी काँग्रेस जे अजित पवारांचे आहे तिचा तालुका अध्यक्ष महाराज, त्यांनी त्या तो त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी पाहिले परिस्थिती चिघळलेली आहे आणि अशा वेळी जर परिस्थिती चिघळली असती, काही गावकऱ्यांनी त्या सिव्हिल ड्रेसमध्ये असल्यामुळे जर काही हाणामारी त्या ठिकाणी झाली असती, गोळीबार झाला असता, तर त्या ठिकाणी अघटित घटना जी अंतरवालीला सराटीला घडली होती तशी घडली असती आणि काहीतरी विपरीत त्या ठिकाणी घडलं होतं. कारण गाववाल्यांना तो राग आला होता की आम्ही आमच्या पद सरकारचे पैसे नाही घेत, आम्ही आमच्या पदरच्या पैशांनी शिवपानंद रस्त्यातून हा रस्ता करतोय, तरी सुद्धा हे लोक आडवे येतात आणि ती चीड त्यांना होते. आणि मग वातावरण बिघडल्यानंतर त्यांनी ते बाबाजी राजे कोण आहेत ते पदाधिकारी, त्यांनी डायरेक्ट त्या तालुका अध्यक्ष असल्यामुळे त्यांच्याकडं अजितदादा त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष, त्यांनी डायरेक्ट अजितदादांना फोन लावला. फोन लावल्यानंतर त्या मॅडमकडे दिला तो फोन. तेव्हा अजितदादांनी सांगितलं की या ठिकाणी काम चालू आहे, मुंबईमध्ये परिस्थिती चिघळलेली आहे, नांदेडमध्ये काहीतरी गडबड, गणेशोत्सव इकडं, कारण ही घटना एकतीस ऑगस्टची होती मित्रांनो. आणि मग एकतीस ऑगस्टला असल्यामुळे त्या ठिकाणी अजितदादांनी त्यांना सांगितलं. आता दुसरी गोष्ट मित्रांनो, अजितदादांची हिंदी आपल्याला माहिती आहे, जशी जरांगे पाटलांची हिंदी आहे, त्याचप्रमाणे भाकरी पिठल्या खाण्या का उतर रहण्या का, बेसन भाकरी खाण्या का, तसं अजितदादांची सुद्धा हिंदी आहे. त्यामुळं त्यांचं बोलणं आणि त्या महिलेला हिंदी न न येणं, मराठी तर अजिबात येणं नाही, कारण ही परप्रांतीय आलेले आहेत त्या ठिकाणावर. आणि मग अशा लोकांच्या संभाषणामध्ये काय गडबड होईल ती झाली. त्यावेळी कोणीतरी तो व्हिडिओ काढला आणि तो व्हायरल केला आणि म्हणून हे रामायण घडलं. तिथे काही कुठल्याही प्रकारचं काही त्या ठिकाणी घडलं नव्हतं. मग त्या ह्या लोकांना जे वाट त्यांना काय वाटलं, त्या महिलेला जे Anjanakrishana होत्या डीवायएसपी, त्यांना असं वाटलं की हा जो फोन आहे हा कार्यकर्ता आहे कोणीतरी, त्याने कोणतरी अजित पवार बोलतोय सांगितलं मिनिस्टर. आणि तेव्हा त्यांनी एक सांगितलं, विनंती केली अजितदादांना की तुम्ही कृपया माझ्या फोन नंबर घ्या, माझ्या फोनवरती व्हिडिओ कॉल करा, म्हणजे मला सत्यस्थिती कळेल की तुम्ही नेमकं कोण बोलताय. म्हणजे पहा मित्रांनो, कसा गैरसमज एकमेकाचा झाला. त्या महिलेच्या मनात सुद्धा अजितदादांना दुखावण्याचं किंवा त्यांचा इगो त्या ठिकाणी नव्हता असं त्या प्रत्यक्ष घटनेवरून दिसते, त्या व्हिडिओमधून दिसते. आणि मग ज्यावेळी अजितदादांना मग त्यांचा इगो परत जागा झाला, तो मला सांगते की तू तुझ्या फोनवरून तुमच्या फोनवरून मला फोन करा आणि मग मी बघेल की तुम्ही अजित पवारच बोलताय असं. त्यांचा इगो झाला, मग त्यांनी ते त्यांना ते शब्द सुनावले, तुम्हाला म्हणजे ते काय आलं ते आहे त्याच्यात. परंतु यामुळे काही खूप खूप मोठं काही असं आभाळ फाटलं नव्हतं मित्रांनो, ते आपण मी पहिलं सांगितलं, रायचा पर्वत मीडियाने केला तो. परंतु आता दुसरी एक अशी एक त्या ठिकाणी कहाणी अशी समजते की त्या ज्या मॅडम आहेत अंजनी कृष्णा यांना कोणीतरी फसवणूक त्यांची केली. तहसीलदार मी बोलतोय म्हणून जो त्यांना फोन आला होता तो फोन त्या म्हाडाच्या तहसीलदारांचा नव्हता, तर तो फोन त्या ठिकाणी कुडू गावाच्या बाजूला जे एक गाव आहे टेंभुर्णे, त्या ठिकाणचा जो सर्कल होता त्याचं नाव आहे सुजित सोनवळे सेनवळे शेनवळे सॉरी. आता याचा मुख्य धंदा आहे, याची टिप्पर आहेत वाळू तस्करी या मुरुम, हा सत्ता सर्कलचे हे गैरधंदे असं त्या बाबाराजे देशमुखने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. मग या सोनवळे आणि ह्या सर्कलांचं काय काम असतं, हे जे शिवपानंद रस्ते आहेत किंवा ज्या ज्या सरकारी स्कीम आहेत त्याच्यात त्यांची टक्केवारी असते. आणि ही तुम्ही सगळ्या गावांनी सगळीकडे पहा मित्रांनो, टक्केवारीशिवाय आमदार खासदार काम काढत नाहीत, हे साधे अधिकारी काम करत, सगळीकडे टक्केवारी ठरलेली असते. आणि गाव गावकऱ्यांनी जर शिवपानंद मधून स्वतः श्रमाने जर हे काम सुरू केले, आपली टक्केवारी बुडाली. म्हणून या जो सुजित अं, शेनवळे आहे यांनी हे डोकं चालवलं. आता तहसीलदार जे मारायचे आहेत ते चार पाच दिवसापूर्वी काहीतरी त्यांचं काम डीवाय एस पी कडे निघालं आणि त्यांच्या फोनऐवजी त्यांनी या हा जो शेनवळे आहे सुजित याच्या फोनवरून त्या डीवाय एस पींना फोन केला होता काहीतरी कामानिमित्त. त्यामुळं त्या ती जी बाई होती तिनं चुकून तो जो फोन आला तो तहसीलदार म्हणून म्हाडा त्यांनी सेव्ह केलेला असं समजतं, ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आणि मग या सोनवळे त्या ठिकाणी तहसीलदारला फोन न करता त्या गावच्या कुडूच गावच्या तलाट्याला फोन न सर्कलला करता डायरेक्ट त्या डीवाय एस पीला फोन लावला आणि त्याने त्या ठिकाणी सांगितलं ते अमक्या अमक्या कुडूस गावात तलावातून नवदा डंपर आणि जेसीबीद्वारे मुरुम उपसाचं गौणखणीचं काम खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे, तुम्ही ताबडतोब त्या ठिकाणी या. आणि त्या ज्या Anjanakrishana आहेत त्यांचा गैरसमज असा झाला की हे तर आपल्याला तहसीलदार सांगतोय मला वाटतं, असं त्यांचा गैरसमज झालेला दिसतोय. आणि मग त्यांनी त्या ठिकाणी ती ऍक्शन घेतली आणि मग हे रामायण सगळं घडलं मित्रांनो. तेव्हा हा जो कोणी सेनावळे आहे सर्कल याने सगळी ही आग लावली. आता खरं तर याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आणि मग त्या मॅडमने त्यावेळी ती डोक्याला हात लावून खाली बसली आणि मग पुन्हा एकदा तो सुरू झाला. बिचारी तिला हे केल्यामुळं, फोनवर दम दिल्यामुळे ती हे असं झालं तसं झालं. तर आता ही अशी एक सत्य आपण ज्याला म्हणतो ही कहाणी आहे. आता कोणाला पटेल कोणाला न पटेल, सत्य हळूहळू बाहेर येईलच आणि येते. बऱ्याच मीडियावर देखील त्या ग्रामस्थांचे हे मनोगत त्यांनी हे अशा प्रकारे सादर केलेले आहेत. आता कोणाला काय वाटेल, कोण कोणत्या चष्म्या कोण या बघते. बरं झालं म्हणजे अजित पवार तावडीत सापडले, त्यांनी खूप मोठा भ्रष्टाचार केलाय. मोदी म्हणले सत्तर हजार कोटीचा, ठीक आहे आम्ही मानतो हे भ्रष्टाचारी, पवार कुटुंब हे महाभ्रष्टाचारी, भारत महाराष्ट्रात एक नंबरचं भ्रष्टाचारी आहे. आणि याचा अर्थ तुम्ही एखाद्या क्षुल्लक गोष्टीवरून एका I P S प्रांतीय अधिकाऱ्याला तुम्ही डोक्यावर घेताय आणि महाराष्ट्रातील एका मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दर्जाच्या माणसाला कमी लेखताय, हा तुमचा दृष्टिकोन पाहण्याचा निश्चितच बरा नव्हे. तूर्त इतकेच मित्रांनो. आपणास आवडल्यास आमचे हे रोखठोक भूमिका जर आपणास आवडली तर आणि तर आपण हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि अशा प्रकारच्या यापुढे देखील काही घटना घडल्यास आणि त्या विरोधात किंवा त्या बाबतचे रोखठोक विचार असेच प्रकट करू. कोणाला आवडो कोणाला न आवडो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.